नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळा संपत आलाय आणि उन्हाळ्याची चाहूल लागायला सुरुवात झाली आहे. असह्य अशा या उकाड्यामध्ये शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी लिंबू सरबत खूप प्रभावी ठरतं. परंतु नेमकी उन्हाळ्यामध्ये लिंब खूप महाग होतात. आता भाजी मार्केटमध्ये लिंबू बऱ्यापैकी स्वस्त आहेत. अशातच आपण या स्वस्त लिंबांपासून आत्ताच लिंबू सरबत प्रिमिक्स पावडर तयार करून ठेवली ना, तर पुढे येणाऱ्या असह्य उन्हाळ्यामध्ये आपण या लिंबू सरबत प्रिमिक्स पावडरपासून अगदी एका मिनिटात लिंबू सरबत तयार करू शकतो, तेही कितीतरी स्वस्तात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. उन्हाळ्याची तयारी करूया, लिंबू सरबत प्रिमिक्स पावडर तयार करूया. लिंबू सरबत प्रिमिक्स पावडर बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला बारा म्हणजेच एक डझन पिवळी धम्मक ताजी पातळ सालीची रसरशीत लिंब घ्यायची आहेत. हे पहा, अशा प्रकारे लिंबांना जरी हलक्या हातानं थोडंसं प्रेस केले ना तरीसुद्धा आपल्याला ते कळतं की ही पातळ सालीची लिंब आहेत. जाड सालीची लिंब लगेचच हाताला कडक जाणवतात. आता या लिंबांपैकी प्रत्येक लिंबू हे पहा आपल्याला अशा पद्धतीनं तळहाताच्या साहाय्यानं गोल गोल फिरवत हळूहळू प्रेस करायचे, दाबत राहायचे. अशा पद्धतीनं मागे पुढे देखील फिरवायचे. असं केल्यानं काय होतं तर लिंबाचा रस अगदी सहज निघण्यास मदत होते. पहा बरं, तळहातानं हलक्या हातानं दाबत दाबत फिरवून घेतल्यानं आपल्या लिंबातील रस कसा मोकळा झालाय ते. अशा प्रकारे लिंबातील सगळा रस मोकळा केल्यानंतर काय करायचं, ही लिंब आपल्याला कापून घ्यायची, परंतु आपल्याला लिंबू उभं कापायचं नाहीये तर आडवं कापायचं आहे. लिंबू उभं कापायला गेलात ना तर लिंबाच्या मध्यभागी एक जाडसर धाग्यासारखा उभा भाग असतो, त्यानं लिंबू उभं कापायला कठीण जातं, म्हणून आपल्याला लिंबू आडवं कापायचं आहे. लिंबू कापून झाल्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे आणि हे पहा लिंबाच्या दोन भागांपैकी एक भाग लिंब काढण्याच्या यंत्रामध्ये घालायचा आहे आणि त्याचा अशा पद्धतीनं रस काढून घ्यायचा आहे. रस काढल्यानंतर ते यंत्र थोडंसं तिरपं करायचं आहे, म्हणजे सगळा रस बाहेर पडेल. पाहताय ना तुम्ही, आपली लिंब अगदी रसरशीत आहेत, त्यामुळे एकाच लिंबामध्ये किती रस निघाला आहे ते. सगळ्या लिंबांचा आपल्याला अशा पद्धतीनेच रस काढून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या सगळ्या लिंबांचा रस काढून झाला आहे. जवळजवळ एक मोठी वाटी भरेल इतका रस निघाला आहे. आता रस काढून झाल्यानंतर ही जी लिंबाची सालं उरली आहेत ना, ही फेकून मात्र अजिबात द्यायची नाही आहेत. या लिंबाच्या सालांचा उपयोग आपण तांब्या पितळाची भांडी घासण्यासाठी किंवा कुकरमधील काळपट थर काढण्यासाठी तर करतच असतो, शिवाय यापासून लोणचं देखील तयार करतात. हे पहा, आपल्या लिंबांचा रस एक वाटी म्हणजे साधारण दोनशे तीस मिलीलिटर इतका भरलाय. आता आपल्याला या रसाच्या तीन पट ते साडेतीन पट इतकी साखर घ्यायची आहे. आपला रस एक वाटी भरलाय म्हणजे आपल्याला तीन वाट्या किंवा साडेतीन वाट्या इतकी साखर घ्यायची आहे. आता एक स्टीलचं पसरट ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला हा लिंबाचा रस घालायचा आहे. हो, पण लिंबाचा रस आपल्याला गाळून घ्यायचा आहे बरं का.
आणि लगेचच या रसामध्ये आपल्याला तीन वाट्या साखर घालायची आहे आणि ही साखर आपल्याला फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, परंतु विरघळून मात्र अजिबात घ्यायची नाहीये. साखर न विरघळता अख्खी कशी राहील हेच आपल्याला पाहायचं आहे. हे पहा, लिंबाच्या रसामध्ये साखर पूर्णपणे बुडाली आहे. आता हे ताट आपल्याला घरात सावलीमध्ये, खिडकीच्या जवळ, बाल्कनीमध्ये, टेरेसमध्ये, जिथे कुठे मोकळा वारा भरपूर असेल ना तिथे ठेवायचं आहे. जर भरपूर मोकळा वारा येत नसेल ना तर पंख्याच्या हवेखाली ठेवायचं आहे. हे पाच चोवीस तासानंतर हे मिश्रण आता थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता ते आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं थोडं मोकळं करून घ्यायचं आहे. आणि हे ताटातील मिश्रण आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी म्हणजे आठ आठ तासांच्या अंतरानंतर अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं सोडून घ्यायचं आहे आणि परत एकसारखं करून घ्यायचं आहे. असं किमान आपल्याला पाच ते सहा दिवस करत राहायचं आहे. दोन दिवसानंतर मिश्रण बऱ्यापैकी सुकलेलं असेल तेव्हा या ताटावर आपल्याला एखादी चाळणीसारखं भांडं किंवा सुती कापड अंथरायचं आहे, म्हणजे धूळ जाणार नाही. हे मिश्रण सुकण्यासाठी जवळपास कमीत कमी पाच सहा दिवस तर लागतातच, तुम्हाला आठ दिवसही लागू शकतील. तुमच्याकडे येणारा मोकळा वारा किती प्रमाणात आहे यावर हे दिवसांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. हो, पण एक गोष्ट मात्र आवर्जून नक्की लक्षात ठेवा की हे मिश्रण आपल्याला सुकण्यासाठी उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही उन्हात ठेवलं तर मिश्रण काळं तर पडेलच, शिवाय साखर लिंबाच्या रसामध्ये विरघळेल आणि मग हे मिश्रण सुकण्यासाठी खूप दिवस लागतील. हे पाच तीन दिवसानंतर मी हे मिश्रण लवकर सुकावं म्हणून अशा प्रकारे दोन ताटांमध्ये वेगवेगळं केलं होतं आणि सुकण्यासाठी ठेवलं होतं. जवळपास सहा दिवसानंतर आपलं हे साखर आणि लिंबाच्या रसाचं मिश्रण पूर्णपणे सुकलेलं आहे. पहा बरं कसं खडी साखरेसारखं दिसतंय आणि हाताला अजिबात चिकटत नाहीये. हे मिश्रण आत्ता आपल्याला खडी साखरेसारखं दिसतंय आणि पूर्णपणे सुकलंय, अगदी खडखडीत सुकलंय असं वाटतं, परंतु तसं नाहीये. या मिश्रणामध्ये थोडा तरी ओलसरपणा शिल्लक हा असतोच. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे पहा, मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मिक्सरच्या चटणीच्या भांड्याचा अर्धा भाग भरेल इतपतच मिश्रण घालायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला एक टीस्पून सैंधव मीठ म्हणजेच काळं मीठ देखील घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे, परंतु बारीक करताना आपल्याला मिक्सरचं बटन एकसारखं फिरवायचं नाही आहे, चालू बंद चालू बंद करून फिरवत राहायचं. जर आपण हे मिश्रण एकसारखं फिरवत राहिलो ना तर आपलं मिक्सरचं भांडं गरम होईल आणि आपलं मिश्रण मग ओलसर होईल. हे पहा, आपली पहिली बॅच बारीक करून झाली आहे. पाहताय ना तुम्ही कसा पांढरा शुभ्र रंग आलाय तो, अगदी पिठी साखरेसारखा. आत्ताच जर आपण हे मिश्रण व्यवस्थित बारीक करून घेतलं ना म्हणजे मग ते प्रत्यक्ष सरबत करताना पाण्यामध्ये लगेचच विरघळेल. इथून पुढील सगळं मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनेच मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. मिश्रण बारीक करताना जर तुम्हाला मिक्सरचं भांडं थोडं जरी गरम होतं असं वाटलं ना तर थोडा वेळ थांबायचं आणि मग थोड्या वेळानंतर दुसरी बॅच बारीक करायला घ्यायची आहे. आपलं सगळं मिश्रण बारीक करून झालं आहे म्हणजे आपलं लिंबू सरबत प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तयार झालेलं हे प्रीमिक्स आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि दहा पंधरा मिनटं ते असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे.
मिश्रण बारीक करत असताना मिक्सरच्या भांड्यामध्ये ते थोडंसं गरम झालेलं असतं, म्हणून आपल्याला ते नॉर्मल टेम्परेचरला आणायचं आहे. आता एक स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली काचेची बरणी घ्यायची आहे आणि या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे तयार झालेलं लिंबू सरबत प्रीमिक्स भरायचं आहे. काचेची बरणी जरी धुवून स्वच्छ पुसून कोरडी करून घेतली असली ना तरी ती दोन तास उन्हामध्ये ठेवायची आहे, मग प्रीमिक्स त्यामध्ये भरायचं आहे. आणि शक्यतो हे प्रीमिक्स आपल्याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या किंवा कोणत्याही धातूच्या डब्यामध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं नाही आहे. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यानं बाहेरच्या वातावरणाचा आतल्या प्रीमिक्सवर काहीच परिणाम होत नाही आणि ते दीर्घकाळ टिकतं. तयार झालेल्या प्रीमिक्सपासून आता आपण सरबत करून पाहूया. त्यासाठी हे पहा दोन काचेचे ग्लास घ्यायचे आणि त्यामध्ये थंडगार पाणी भरायचं आहे. आणि आता या प्रत्येक ग्लासमध्ये आपल्याला आपण तयार केलेल्या प्रीमिक्सपैकी एक एक टेबलस्पून प्रीमिक्स घालायचं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं विरघळवून घ्यायचं आहे. मी छोट्या ग्लासचा वापर केला आहे म्हणून मी एक टेबलस्पून प्रीमिक्सचा वापर करतोय. तुमच्याकडे जर ग्लास मोठे असतील तर मात्र तुम्हाला दोन टेबलस्पून प्रीमिक्स वापरावा लागेल. जर खूप थंडगार सरबत हवा असेल तर अशा प्रकारे एक एक आईस क्यूब देखील घालायचा आहे. अशा प्रकारे भिजवून एक टेबलस्पून सब्जा बी घातलं तर उत्तमच. पाहिलं ना तुम्ही, अगदी एकाच मिनिटामध्ये आपलं लिंबू सरबत तयार झालं आहे. आहे की नाही करायला अतिशय सोपं आणि किती उपयुक्त, फक्त थोडासा संयम हवा इतकंच. आणि जर तुमचा लिंबाचा रस आणि साखरेचं मिश्रण आठ दहा दिवस झालेत तरीसुद्धा पूर्णपणे सुकलं नाही असं तुम्हाला जर वाटलं ना तर आणखीन अर्धी किंवा एक वाटी साखर घालायची आणि बारीक करायचं. चला तर मग आत्ताच हिवाळ्यामध्ये जोपर्यंत लिंबू स्वस्त आहेत ना तोपर्यंत अशा प्रकारे लिंबू सरबत प्रीमिक्स तयार करून ठेवा आणि मग उन्हाळ्यामध्ये लिंबू कितीही महाग होऊ देत, आपल्याला काही फरक पडत नाही. अशा प्रकारे जर लिंबू सरबत प्रीमिक्स तयार असेल ना तर आपण मनात येईल तेव्हा लगेचच त्यापासून अगदी एकाच मिनिटामध्ये लिंबू सरबत तयार करू शकतो. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.